शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जर आपण कापूस पिकाची शेती करणार आहोत आणि कापूस पिकामध्ये आपण पहिली फवारणी करणार आहोत ना, तर एक जबरदस्त कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगतो आहे, त्याचा वापर तुम्ही करा. एक जबरदस्त अमिनो ॲसिड बेस्ड टॉनिक आहे, जिचा वापर बरेचसे शेतकरी खूप वर्षापासून करत आहेत आणि त्यापासून चांगलं उत्पादन देखील घेत आहेत. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कापूस कोणाचा तीस दिवसाचा आहे, कोणाचा हाईट कमी आहे, कोणाची शाकीय वाढ व्यवस्थित होत नाही आहे, अशी परिस्थिती आपल्याला सध्या म्हणजे जे काही आपले शेतकरी आहेत त्यांच्यासोबत पाहायला मिळत आहे. तर अशा वेळेस तुम्ही एक त्रिदेव नावाचे टॉनिक येत असते शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये आपल्याला amino acid plus humic acid fulvic ॲसिडचं combination पाहायला मिळते, जिचा वापर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी फक्त आणि फक्त तीस ते पस्तीस एम एल पर्यंत करायचा आहे. ज्याचा वापरीमुळे तुम्ही बघत असाल की आता इथेच बघा तुम्ही, इथे एखाद्या कापसाचा हाईट खूप कमी आहे, एखाद्याची खूप जास्त आहे, अशा वेळेस आपल्याला म्हणजे ते मॅचअप करण्यासाठी मदत करतं. म्हणून तुम्ही नक्कीच त्रिदेव या टॉनिकचा वापर करून जे हे झाड खूप जास्त वाढलेलं आहे ना, यामध्ये कॅनोपी चांगल्या पद्धतीनं बनते आणि जे झाड हाईटला कमी आहे ते चांगल्या पद्धतीनं ग्रो होते. असं एक जबरदस्त भन्नाट कॉम्बिनेशन असलेलं हे त्रिदेव टॉनिक आहे. याचा वापर बरेचसे शेतकरी करत असतात आणि या वर्षी सुद्धा जर तुम्ही कापूस पिकाला पहिली फवारणी करणार असाल तर नक्कीच तुम्ही त्रिदेव या टॉनिकचा तिकडे वापर करा. यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या पिकामध्ये कॅनोपी चांगल्या पद्धतीनं बनेल, पिकामध्ये फुटवा चांगल्या पद्धतीनं होईल, पिकाची शाकीय वाढ चांगल्या पद्धतीनं होईल, जेणेकरून तुमचं समोरचं पाते चांगले लागतील, बोंडांची सिरीज चांगले लागेल आणि नक्कीच तुमचं समोरचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीचं आलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. असं एकंदरीत हे प्रोडक्ट आहे. हे मी तुम्हाला सजेस्ट करण्याचं कारणही तेच आहे, कारण मी प्रत्यक्षाचा वापर केलेला होता मागल्या वर्षी आणि मी कापूसच नव्हे तर इतरत्र पिकावर सुद्धा याचा वापर करत असतो आणि ज्याच्यामुळे मला नक्कीच फायदा झाला. म्हणून मी तुम्हाला रेकमेंड करेल की तुम्ही त्रिदेव या टॉनिकचा नक्कीच तिकडे वापर करून चांगल्यात चांगला फायदा हा घेऊ शकता. किंवा बाजारपेठेत जर तुम्हाला दुसरे कोणते टॉनिक माहिती असेल तर तुम्ही त्यांचेसुद्धा वापर करू शकता. असं काहीही नाही की तुम्ही याच टॉनिकचा वापर करा, पण तुमचं चांगल्यात चांगलं उत्पादन वाढावं हीच आमची एक अपेक्षा असते. म्हणून तुम्हाला जे कॉम्बिनेशन चांगलं वाटेल ते नक्कीच करा. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.